मनसेच्या दीपोत्सवानिमित्त पुन्हा एकदा ठाकरे बंधू एकत्र आले होते. मनसेच्या दीपोत्सवाचं उद्धव ठाकरेंच्या हस्ते उद्घाटन पार पडलं आणि यावेळी संपूर्ण ठाकरे कुटुंब एकाच फ्रेममध्ये आल्याचं पाहायला मिळाले. या दीपोत्सवाच्या उद्घाटनाआधी उद्धव ठाकरे सहकुटुंब राज ठाकरेंच्या शिवतीर्थ येथील निवासस्थानी गेलेले होते आणि यावेळी दोन्ही कुटुंबांमध्ये दिलखुलास गप्पा सुद्धा रंगल्या होत्या.
विनंती करतो की आपण दीप प्रज्वलन करावा.
मुंबईतल्या शिवाजी पार्कवर मनसेच्या दीपोत्सवानं ठाकरे बंधूंच्या कार्यकर्त्यांच्या डोळ्याचं पारणं फेडलं.
धन्यवाद उद्धव साहेब, धन्यवाद राजसाहेब.
दिवाळीच्या पहिल्या दिवशीच दीपोत्सवाला सुरुवात करण्याची मनसेची परंपरा. यंदा या उद्घाटन सोहळ्याला राज ठाकरेंचे बंधू uddhav thackeray हजर होते. ठाकरे कुटुंबियांच्या मनोमिलनासाठी प्रार्थना करणाऱ्या अनेकांसाठी शिवाजी पार्कवरचा दीपोत्सव डोळ्यांमध्ये साठवण्यासारखा होता.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना आयोजित आजचा 13व्या वर्षी या दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम मान्यवरांच्या हस्ते पार पडलेला आहे.
पण या कौटुंबिक सोहळ्याला राजकीय अँगलही होता.
मी बाळा नांदगावकर साहेबांना विनंती करतो की आपण सन्मान्य उद्धव साहेब ठाकरे यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे.
यावेळी उद्धव ठाकरेंनी समोर उपस्थित असलेल्या सर्वांना मार्गदर्शन केलेलं आहे. सर्वांनाच दिवाळीच्या शुभेच्छा देखील दिल्या. मराठी माणसांची एकजूट आणि त्या एकजुटीचा प्रकाश सर्वांच्या आयुष्यामध्ये आनंद घेऊन आल्याशिवाय राहणार नाही, असं uddhav thackeray म्हणाले.
मी.
दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा. आणि आजची दिवाळी ही वेगळी आहे, विशेष आहे. आणि मला खात्री आहे की मराठी माणसाची एकजूट आणि त्या एकजुटीचा प्रकाश सर्वांच्या आयुष्यामध्ये आनंद घेऊन आल्याशिवाय राहणार नाही. असेच सगळेजण आनंदात राहा, प्रकाशात राहा आणि सर्वांना आनंद देत राहा. परत एकदा सर्वांना शुभेच्छा देतो.
Zee 24 Taas.